भरलेली ढोबळी मिरची तर सगळ्यांनाच आवडते असं नाही, पण जर तुम्ही मी आज व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर बनवली तर नक्कीच लहान मुलं देखील आणि मोठे माणसं देखील खूपच आवडीने खातील. तर चला मग उशीर न करता रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी कोवळी कोवळी बघा सिमला मिरची पाव किलो घेतलेली आहे आणि ती मस्त अशी धुवून घेतली आहे आणि एका चाळणीमध्ये ठेवली पाणी नितळण्यासाठी. आणि आता ती आपल्याला लगेच कट करून घ्यायची आहे. तर मी कट करून दाखवते, तर त्याप्रमाणे आपल्याला सगळ्या मिरच्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. तर बघा एक मिरची मी घेतली, ती अर्ध्यातून अशी कट केली आणि नंतर परत तसाच एक काप असा म्हणजे कट मारला, कारण कसं आपल्याला याच्यामध्ये पूर्ण असं म्हणजे मसाला भरायचा आहे. तर आपण जसं वांगं कट करतो, अख्खं वांगं मसाला वांगं करताना, तर तसंच आपल्याला ही सिमला मिरची कट करून घ्यायची आहे. तर चला मग इथं आपण आता सगळ्या सिमला मिरच्या अशा कट करून घेऊयात. आता इथं बघा आपल्याला शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे. तर मी एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं, चवीनुसार मीठ घातलं, 1 चमचा जिरे घातले, अर्धा चमचा हळद पावडर घातली आणि थोडंसं लसणाची पेस्ट घातली अर्धा चमचा. तर जर तुम्हाला यातच जर तिखट लाल तिखट जरी घालायचं असेल तर तुम्ही ते पण घालू शकतात. पण मी कसं लहान मुलांना मी बनवणार आहे, म्हणजे जास्त म्हणजे कसं त्यांना तिखट नाही लागत, म्हणजे तिखट केलं की खात नाही, त्याच्यामुळे मी बिना तिखटाचीच फिक्कीच करणार आहे. पण खूप टेस्टी लागते या पद्धतीने, तुम्ही पण नक्कीच एकदा ही रेसिपी बनवून बघा. तर नक्कीच लहान मुलं कधी शिमला मिरची खात नाहीत, पण या पद्धतीने जर तुम्ही भरलेली शिमला मिरची जर त्यांना बनवून डब्याला जर दिली तर ते नक्कीच आवडीने खातील. जिथं एक पोळी खायची तिथं ते नक्कीच 1.5 पोळी खातील. तर नक्कीच एकदा ही रेसिपी बनवून बघा या पद्धतीने शिमला मिरची. तर चला मग आता इथं आपल्याला शिमला मिरचीमध्ये आपल्याला हे जो आपण मसाला भरून म्हणजे बनवून घेतलेला आहे तर तो भरायचा आहे. तर मिरची घ्यायची आणि त्याच्यामध्ये असं आपल्याला चोपून ज्या 4 अशा मिरचीचे हे जे काप केलेले आहेत त्याच्यामध्ये पण असा दाबून हा मसाला भरायचा आहे. जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणेच आपल्याला पूर्ण मिरचीमध्ये हा मसाला असा दाबून भरून घ्यायचा आहे. कारण कसं जर तुम्ही आतदार भरला तर नंतर तेलामध्ये तळताना तो मसाला बाहेर निघला जातो. तर चला मग आता सगळ्या मिरच्यांमध्ये हा मसाला मी भरून घेते. आता इथं गॅस चालू केला, गॅस चालू करून पॅन गरम करण्यासाठी ठेवला आणि त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल घातलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता ह्या मिरच्या तळण्यासाठी पॅनमध्ये घालायच्या आहेत. आता पूर्ण बघा पॅनमध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या म्हणजे मी भरलेल्या मिरच्या ठेवल्या आणि गॅस मध्यमच ठेवला, वाढवायचा नाही, मंद आचेवरच ठेवला आणि थोडंसं झाकण लावून 2 मिनिट मी झाकण लावून ठेवलं आणि नंतर झाकण उघडून काय केलं, आपल्याला थोड्या ह्या मिरच्या थोड्या पलटी करून घ्यायच्या आहेत, खालची बाजू वरच्या बाजूने घ्यायची. असे आपल्याला काय करायचं, 2-2 मिनिटाला जवळपास हे 2-3 वेळेस, 3 ते 4 वेळेस 2-2 मिनिटाला ह्या पलटी करून घ्यायच्या. कारण कसं गॅसची फ्लेम आपली मध्यमच आहे, जर तुम्ही जास्त फ्लेम केली तर मिरच्या करपतील, म्हणून आपल्याला मध्यम आचेवरच ह्या मिरच्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. आता परत त्याला आपल्याला झाकण लावायचं आहे. तर पाहू शकतात बघा खालच्या बाजूने थोडे थोडे अशा तळलेले आहेत आणि परत झाकण लावायचं आहे. परत आपल्याला 2-2 मिनिटाला असं मी जवळपास 3-4 वेळेस पलटी करून घेतल्या. तर आता पाहू शकतात इथं आपली सिमला मिरची भरलेली मस्तपैकी अशी भाजलेली आहे. तर जास्त तेल पण वापरायचं नाही, आपल्याला 2च पळ्या तेल घालायचं आहे आणि मस्तपैकी इथं सिमला मिरची तयार झालेली आहे. तर पाहू शकतात किती सुरेख असा कलर आलेला आहे. तर या पद्धतीने सिमला मिरची जर तुम्ही केली भरलेली शिमला मिरची तर कोण खाणार नाही आवडीने, सगळेच नक्कीच खातील. तर नक्कीच एकदा या रेसिपीने या पद्धतीने तुम्ही भरलेली सिमला मिरची बनवून बघा आणि सगळ्यांना आवडली की नाही मला नक्कीच कमेंट करून सांगा. कारण कसं भरलेली सिमला मिरची ही बरेच जण याच पद्धतीने करतात, कोणी डाळ टाकून करतं, पण मी या पद्धतीने आज रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय सर्वांना.